नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डॉ.बाबासाहेबांना विविध पक्षांचे नेते आणि सामाजिक संघटना यांच्या वतीने अभिवादन. देशभरातच नव्हे तर जगातील 152 देशात ज्यांची जयंती साजरी केली जाते ते मानवतेचे, समतेचे आणि लोकशाहीचे पुरस्कर्ते, स्वतंत्र भारताचे घटनाकार, कायदेमंत्री, मजूरमंत्री आणि देशातील कोट्यवधी जनतेचे उद्धारकर्ते म्हणून ज्या महामानवाची ओळख असलेले डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना घेऊन सर्व मान्यवरांनी पंढरपूर येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक, विद्यमान आमदार समाधान आवताडे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, मनसेचे दिलीप धोत्रे, अंबादास धोत्रे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, संदीप वांडवे, अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक भगीरथ भालके, त्यांचे सर्व पदाधिकारी, सहकारी आणि विविध पक्षाचे संघटनांचे पदाधिकारी तसेच RPI Athawale गटाचे राज्य संघटन सचिव सुनीलजी सर्वगोड, पश्चिम महाराष्ट्र नेते आप्पासो जाधव, युवक नेते दीपक चंदनशिवे, ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड, माजी नगराध्यक्षा श्रीमती उज्ज्वला भालेराव, मर्चंट बँकेचे माजी अध्यक्ष नागेश भोसले, माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम बोहरी, माजी नगरसेवक सुजित सर्वगोड, अरविंद कांबळे, समाजभूषण प्रवीण माने, सम्यक क्रांती मंचचे संस्थापक सिद्धार्थ जाधव, अध्यक्ष प्रशांत लोंढे, सचिव स्वप्नील गायकवाड तसेच पंढरी सत्यताचे संपादक दत्ता पाटील, पत्रकार विनोद पोद्दार, बाहुबली जैन, मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष अमित कसबे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी रामचंद्र सरवदे यांच्या ठिणगी साप्ताहिक जयंती विशेष अंकाचे प्रकाशन आणि रवी शेवडे यांनी गायलेल्या आणि विनोद शेंडगे यांनी संगीतबद्ध केलेल्या आला भीमराव जन्मा आला या गीताचे पोस्टर लॉन्च करण्यात आले. शेवटी जयंतीच्या शुभेच्छापर प्रशांत परिचारक यांनी मनोगत व्यक्त केले.
यांची 133वी जयंती. या देशाच्या राज्यघटनेचे निर्माते, या देशाचे पहिले कायदा मंत्री, कामगार मंत्री, या देशातले एक अर्थतज्ञ, फिलॉसॉफर, चिंतक अशा अनेक विविध अंगी गुण असणाऱ्या अशा एका महामानवानी या देशाला राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेनुसार आज गेली 75 वर्ष हा देश आपलं मार्गक्रमण करीत आहे. जगातल्या पहिल्या तीन महासत्तामध्ये जाण्याचं स्वप्न आपण बघतोय आणि हे सगळं उभं करण्याचं श्रेय ज्या मोठ्या धुरंधरांना जातं त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. तेव्हा त्यांच्या या कार्याच्या स्मृतीला त्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी पवित्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेला समाज त्या देशात निर्माण करण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं अशीच या निमित्तानं सगळ्यांना प्रार्थना करतो. मध्यवर्ती जयंती समारोह मंडळाचे अध्यक्ष आम्ही त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.